आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं स्वागत करतो. आज एका व्यक्तिविशेषची माहिती देत आहोत. व्यक्तिविशेषची म्हणण्यापेक्षा एका कुटुंबाची, दिग्रसच्या ढाले कुटुंबाची एक माहिती एक देण्याचा आमचा प्रयत्न आहे. प्रसंग आहे की त्यांच्याच एका परिवारातला सदस्य डॉक्टर सर्वेश अनिल बावणे, नुकताच जे UPSCचा निकाल लागला, परीक्षा झाली, त्यामध्ये जो रिझल्ट आला, 503वा रँकिंग त्यांनी घेतलेला आहे आणि IFS सर्व्हिसमध्ये एक यशस्वी पदार्पण केलेलं आहे.
हे आहेत डॉक्टर सर्वेश बावणे यांचे वडील श्री अनिल बावणे, जे शाखा अभियंता आहे जलसंपदा विभागामध्ये, आणि मम्मी सौ माया बावणे या गृहिणी आहे आणि बहीण BSc बायोटेक्नॉलॉजीचं शिक्षण घेत आहे. तर डॉक्टर सर्वेश बावणे यांचं दिग्रस येथील कुटुंबीय जे आहे, म्हणजे नानाजी आणि मामाजीचं यांचं ढाले परिवार जे आहे, यामध्ये प्राचार्य, प्राध्यापक, डेव्हलपर्स, बिल्डर्स, वकिली पेशेतील व्यक्ती, शिक्षण क्षेत्रातील लोक, फार्मासिस्ट, इंजिनियर आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने असलेले, विविध प्रतिष्ठाने असलेले एक कुटुंबीय आहे, जे अनेक वर्षापासून व्यावसायिक क्षेत्रामध्ये आपलं नावलौकिक कमावित आहेत. ज्या ठिकाणी डॉक्टर सर्वेश बावणे यांना पुढील शिक्षणाचं बाळकडू मिळालं. जाणून घेऊया डॉक्टर सर्वेश बावणे काय म्हणतात ते.
सर्वेश अनिल बावणे. मी व्यवसायाने डॉक्टर आहे. माझं शिक्षण दिग्रस येथे, त्यानंतर मी MBBS NKP Salve institute नागपूरमधनं MBBS केलं. 2023मध्ये मी पहिल्यांदा अटेम्प्ट दिला, तेव्हा इंडियन ट्रेड सर्व्हिसमध्ये माझं selection झालेलं. 2024मध्ये दुसऱ्या अटेम्प्टमध्ये 503 Rank घेऊन मला इंडियन फॉरेन सर्व्हिस भेटण्याची अपेक्षा आहे. सगळ्यात मोठं योगदान तर आजोबांचं होतं. त्यांनी लहानपणापासून प्रोत्साहन देत होते, लहानपणापासून सांगायचे. एक स्वप्नपूर्तीसारखं क्षण आहे माझ्यासाठी. मी कोचिंग घरनं केलं आहे. ऑनलाईन कोचिंग लावली होती. इनसाइट सायन्स बँगलोर यांचा एक वर्षाचा कोर्स केला होता आणि त्यानंतर मग स्वतःचेच तयारी. पहिल्या वर्षी मी कोचिंग घेतली होती, दुसऱ्या वर्षीपासून मग स्वतःच अभ्यास केला होता. 23मध्ये पहिला अटेम्प्ट दिला. रोजचं तर नाही, पण ऑन अँड ॲव्हरेज 7 ते 8, 8 ते 10 घंटे अभ्यास व्हायचा रोज. कन्सिस्टन्सी जास्त महत्वाची होती.
तुमचा
महत्वाचं म्हणजे या परीक्षेमध्ये लागते डेडिकेशन आणि एक कन्सिस्टन्सी खूप महत्वाची असते. आणि त्यानंतर ही जी परीक्षा आहे, ही तुमची मेंटल आणि पर्सनॅलिटी टेस्ट करते. तर त्यासाठी तुम्हाला त्या Exam चा जो सार आहे तो जाणून घेणे जास्त महत्त्वाचं आहे. त्याचा ॲनालिसिस करणे, सिलेबस काय आहे, परीक्षा प्रश्न कसे येतात, ते जर माहीत झालं तर ही परीक्षा सॉल्व्ह करणे, जर तुमच्याकडे डेडिकेशन आहे आणि प्लस तुमच्यामध्ये क्षमता आहे की बसायची, अभ्यास करायची, तर इझी पडून जाते.
आणि वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळी स्ट्रॅटेजी असली तर खूप महत्त्वाचं आहे. प्रीमध्ये वेगळी स्ट्रॅटेजी लागते, मेन्समध्ये आणि interview साठी. तर ही स्ट्रॅटेजी आपली स्वतःची असायला पाहिजे आणि स्वतःच्या स्ट्रेंथ्स आणि विकनेस जाणून घेतल्यावरच ही Exam थोडी सोपी जाते.
बरं.
सेल्फ अभ्यास करून पण होते. आता माझ्यासोबत जे लागले आहे लोक त्यामध्ये आहे सेल्फ अभ्यास करून, पण कोचिंगमुळे एक तुम्हाला डिरेक्शन मिळून जाते की काय करायचं काय नाही करायचं. पण स्वतः अभ्यास करून पण ज्यांना आहे आवड हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटिकल सायन्स वाचण्याची, अशा लोकांना रुची असल्यामुळे स्वाभाविकता ही Exam इझी जाते. तर ते लोक काय म्हणते आपला स्वतः अभ्यास करून पण निघू शकतात.
विजन आहे.
नाही, जे कोणी असेल, जे कोणी गरजू मुलं असेल, ज्यांना काही पण मार्गदर्शन लागत असेल, ते केव्हाही माझ्याकडे येऊ शकतात. मी त्यांना मदत करण्यासाठी केव्हाही तत्पर असणार.
डॉक्टर सर्वेश बावणे हे UPSCत 503 Rank घेऊन, ऑल इंडिया Rank घेऊन भारतातून आज पास झाले. त्यांच्या या पास होण्यामागे त्यांचे आबाजी स्वर्गीय गोविंदराव गणपतराव ढाले यांची त्यांना मूळ चालना होती आणि ही चालना त्यांना दिग्रसपासूनच मिळाली. तद्वतच मध्यंतरी गोविंदराव गणपतराव ढाले यांचे निधन झाले, परंतु त्यांनी दिलेली प्रेरणा ही ढाले परिवारांनी त्यांना कायम ठेवली आणि त्यांना संपूर्ण मार्गदर्शन केले. त्यानंतर त्यांनी MBBS पदवी पास केली. MBBS केल्यानंतर त्यांनी आपला IASच्या तयारीसाठी दिल्ली व बेंगलोर येथे जाऊन पाहणी केली आणि त्यांनी ही स्टडी स्वतः आपल्या घरीच चालू ठेवली आणि जवळपास एक वर्षात त्यांना पहिल्या ॲटममध्ये IASमध्ये त्यांना यश प्राप्त झालं. पण त्यांना जे पद पाहिजे होतं त्यावर ते समाधानी नव्हते. त्यांनी पुन्हा सेकंड अटेम्प्ट दिला आणि सेकंड अटेम्प्टमध्ये त्यांना 503 ही Rank आली आणि 503 Rank ही IFS Indian forest सर्व्हिससाठी मिळाली, जे की त्यांचे डॉक्टर सर्वेश बावणे यांचे स्वप्न होते. ते स्वप्न त्यांचे आज पूर्ण झाले आणि त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी ढाले परिवार आणि बावणे परिवार यांचे त्यांना खूप मार्गदर्शन लाभले. तसेच ढाले परिवारातील त्यांचे जे मित्रगण होते त्यांचेसुद्धा त्यांना फार मोलाचे मार्गदर्शन लाभले आणि अशा एक गरीब परिस्थितीतून आलेल्या मुलाला ढाले परिवार व बावणे परिवार व दिग्रसमधील काही चाहत्या वर्गांनी त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यामुळे आज हा मुलगा देशात आपले नाव करीत आहे.
रिझल्ट लागल्यानंतर डॉक्टर सर्वेश बावणे यांच्या चाहत्यांनी दिवसभर त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला, तर त्यांच्या कुटुंबियांचा आनंद देखील गगनात मावेनासा झाला होता. या प्रसंगी दिग्रस डिजिटल लाईव्हच्या वतीने देखील आम्ही त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.